पदावर येण्यापूर्वी स्वार्थासाठी अशा यात्रा आयोजित करतात पदावर आल्यावर यात्रा बंद करतात विखे पाटील यांनी खासदार निलेश लंके भगिनींसाठी मोफत मोठा देवी दर्शनाला टीव्ही सेंटर वरून प्रारंभ नगर विघ्नहर्ता प्रतिष्ठानचे योगेश सोनवणे व त्यांच्या मित्रमंडळांनी कुठलेही पद नसताना आपल्या शब्दावर ठाम राहून राजकीय स्पर्धा न ठेवता अकरा वर्ष मोहटा देवीचे दर्शन माता भगिनींना घडावे यासाठी त्यांना घेऊन जात आहे त्याचे हे आयोजन अभूतपूर्व आहे अनेक लोक असे आहेत पदावर येण्यापूर्वी स्वार्थासाठी अशा यात्रा आयोजित करतात पदावर आल्यावर यात्रा बंद करतात पण माझा हा सर्वसामान्य कार्यकर्ता अशा यात्रा थांबवत नाही त्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे त्याला व त्याच्या मंडळाला मी धन्यवाद देतो असे कौतुक खासदार सुजय विखे यांनी केले व अप्रत्यक्षरित्या मोहटादेवी मोफत दर्शन यात्रा बंद केल्याबद्दल खासदार निलेश लंके यांना मारला सावेडीतील टीव्ही सेंटर येथील विघ्नहर्ता प्रतिष्ठानचे संस्थापक योगेश भाऊ सोनावणे अनेक सामाजिक धार्मिक उपक्रम कायम राबवित असतात गेले दहा वर्ष ते परिसरातील महिलांना मोहटादेवी दर्शन घडवत आहे त्यांच्या या अकराव्या वर्षाचा शुभारंभ माननीय खासदार सुजय विखे यांच्या हस्ते आज करण्यात आला त्यावेळी ते बोलत होते यावेळी धनंजय जाधव अनिल भाऊ बोराडे नितीन शेलार महेश गुगळे हर्षल बोरा आदीसह मोठ्या संख्येने महिला व कार्यकर्ते मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते रोज माता भगिनींना दर्शन घडविणार असून या यात्रेसाठी कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत माझे जुने सहकारी मित्र योगेश आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्याने अर्था प्रतिष्ठानच्या वतीने अकराव्या वर्षे देखील श्री क्षेत्र मोहरात आघाडी तालुका त्या ठिकाणी आमच्या माता भगिनींना दर्शनाची व्यवस्था करून दिलेली आहे परमार्थ करत असताना राजकीय स्वार्थ न ठेवता आज कुठलंही पद नसताना त्यांनी आपल्या शब्दावर कायम राहून आपल्या माता भगिनींना एक भूतपूर्व असं आयोजन करत दर्शन करून नाश्त्याची सोय आणि अशा अनेक उपयोजना लोकेशी केलेल्या आहेत अनेक लोक असे आहेत की जे पदाला येण्यापूर्वी स्वार्थासाठी अशा प्रकारच्या यात्रा आयोजित करत होतो पदावर आल्यानंतर त्या यात्रा बंद करण्यात आल्या पण हा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे जो पदावर नसताना देखील अशी यात्रा थांबवत नाही याचा मला सार्थ अभिमान आहे मी आमच्या विखेपट परिवाराच्या वतीने विभ्न प्रतिष्ठानच्या सर्व आयोजकांना या यात्रेसाठी नवरात्रीच्या दर्शनाच्या शुभेच्छा देतो धन्यवाद जय श्रीराम